आज या ठिकाणी लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्त आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री, तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय खाडेसाहेब, आपल्या लोकसभेचे उमेदवार आदरणीय संजय काका, सांगलीचे आमदार आदरणीय गाडगीळ साहेब, आमदार गोपीचंदजी पडळकर, संग्रामसिंह देशमुख, जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा, अमर बापू, माजी आमदार दिनकर तात्या, मकरंद भाऊ, नीताताई केळकर, या नगरीचे नगराध्यक्ष आनंद आदरणीय धनंजय भैया देशमुख, पलूस तालुक्याचे अध्यक्ष मिलिंद भैया पाटील, कडेगाव तालुक्याचे अध्यक्ष अशोक साळुंके, उपस्थित सर्व व्यासपीठ बंधू आणि भगिनी, भाऊ, इथला थोडा इतिहास भूगोल आपल्याला सांगणं गरजेचं आहे. जसा कुळस्वामी असतो तसा आमचा कुळस्वामी म्हणून देवेंद्र भाऊ आमच्या पाठीमागे आजपर्यंत उभा राहिले. या पाणी योजनांची आणि मतदारसंघाची सुरुवात पंच्याण्णवला कशी झाली हे आपल्याला मला थोडक्यात सांगावं लागेल. आत्ताची जी सगळी मंडळी ती फार लहान होती. टेंभू योजनेचा पहिला प्रस्ताव नव्वद साली भाऊ मांडला आणि या ठिकाणी आमच्या जिल्ह्यामध्ये एक संपतराव माने म्हणून माजी आमदार होते आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, वसंतदादांचे राईट हँड होते, ते यशवंत कारखान्याचे चेअरमन होते आणि त्या कारखान्यामध्ये संपतराव देशमुख, अनिल बाबर हे संचालक म्हणून त्या ठिकाणी होते. हे संपतराव मानेंचे हे सगळे कार्यकर्ते आणि त्यावेळेला अनिल भाऊनी हा प्रस्ताव नव्वद साली मांडला. बाळासाहेब शरद पवार मुख्यमंत्री होते आणि या प्रस्तावाला नव्वद ते पंच्याण्णव चालना मिळाली नाही आणि पाणी प्रश्न एवढा तीव्र झाला की जत, खानापूर, आटपाडी, कडेगाव कवठे महांकाळ, मिरज पूर्व भाग, म्हैसाळ ह्या सगळ्या ठिकाणी आंदोलन उभा राहिले. या दिवसामध्ये प्यायला पाणी मिळायचं नाही, हजारो टँकर या जिल्ह्यामध्ये चालू असायचे. आणि त्यावेळेला विधानसभेची पंच्याण्णवला निवडणूक लागली आणि त्यावेळेला या ठिकाणी या सगळ्या मंडळींनी बंड उभा केलं आणि त्या बंडामध्ये संपतराव देशमुख आमदार झाले भिलवडी वांगीतून, म्हणजे हा पलूस कडेगाव मतदारसंघात. खानापूर आटपाडीतून राजेंद्र अण्णा त्यावेळेला आमदार झाले. विलासराव जगतापांच्या सहकार्यानं मधुकर कांबळे म्हणून जतमधून आमदार झाले राखीव. अजितराव घोरपडे कवठे महांकाळमधून आमदार झाले आणि शिवाजीराव नाईक शिराळ्यातून आमदार झाले. हे पाच आमदार झाले. आणि साहेब या सगळ्यांच्या बरोबर मी नेहमी असायचो, गाडी चालवायचं काम मी त्या ठिकाणी त्यावेळेला करायचो. संपतराव अण्णा नेहमी मला बरोबर घेऊन फिरायचे. राजकीय व्याप सगळा बऱ्यापैकी मी बघत होतो. त्यावेळेला मुंबईला बोलवलं आणि साहेब पहिली बैठक शरद पवारांच्या घरी झाली आणि शरद पवार म्हटले तुम्ही सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे, परंतु पाठिंब्याचं गणित बसत नव्हतं. मग शरद पवार म्हटले मी काय सरकार आता या ठिकाणी करू शकत नाही. त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडेने या सगळ्या मंडळींना संपर्क साधला. रामराजे त्या ठिकाणी होते, भाऊसाहेब गुदगे होते, मदनराव पिसाळ होते सातारा जिल्ह्यातले आमदार. आणि बघत बघत चाळीस आमदारांची फौज या ठिकाणी उभा राहिली. आणि एक दिवस संध्याकाळी गोपीनाथ मुंडेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या घरी संपतराव अण्णा, शिवाजीराव नाईक ही सगळी पाच सहा मंडळी जिल्ह्यातली बोलवली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या समोर बैठक झाली की तुम्ही सगळ्यांनी सरकार स्थापन करायला आम्हाला मदत करा अपक्षाने आणि तुमचं पाणी योजनेचं काम आम्ही करून देतो. ठरलं, सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्यानंतर मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि संपतराव देशमुखांना त्यांनी सांगितलं की तुम्ही मंत्रिमंडळात या. त्यांनी सांगितलं या जिल्ह्यातल्या जनतेनं फार संघर्षातनं आम्हाला निवडून दिलेला आहे, मोठ्या प्रस्थापितांच्या विरोधात जिंकून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, फक्त पाणी प्रश्नावर आम्ही या ठिकाणी निवडून आलेलो आहे, आम्हाला पाण्याच्या योजना पूर्ण करून द्या, आम्ही मंत्रिमंडळात येणार नाही. आणि त्यावेळेला मंत्रिमंडळात जायचं त्यांनी नाकारलं. साहेब त्यावेळेला पाटबंधारे खात्याचे सेक्रेटरी आर जी कुलकर्णी म्हणून होते. मी अण्णा संपतराव देशमुखांच्या बरोबर होतो, फाईल घेऊन मी बरोबरच असायचो. त्यावेळेला अजितराव घोरपडे, संपतराव देशमुख, शिवाजीराव नाईक ही सगळी मंडळी आर जी कुलकर्णींच्याकडे गेली आणि आर जी कुलकर्णींचे आणि संपतराव देशमुखांचे जुने संबंध होते. संपतराव म्हटले या ठिकाणी टेंभू योजनेला मंजुरी मिळू शकत नाही म्हटले. मागच्या सरकारमध्ये बराच प्रयत्न झालाय. याचं पंच्याण्णव सालीचं टेंभू योजनेचे एस्टिमेट चौदाशे कोटी रुपयाचं आणि हे सरकार कदापि मान्य करणार नाही, ही नवीन मंडळी आहे. मग म्हणले ह्याला काय पर्याय काय? तर म्हणले पर्याय एकच आहे. त्र्याऐंशी साली महिषा आणि ताकारी योजनेला वसंतदादा असताना मंजुरी मिळाली, पण यशवंतराव चव्हाणांनी आणि वसंतदादांनी त्र्याऐंशी साली ताकारी महिषाचं भूमिपूजन देवराष्ट्राला केलं यशवंतराव चव्हाणांच्या गावामध्ये. पण त्यावेळेला या योजनेना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल मिळालं नव्हतं आणि भूमिपूजन झाल्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल मिळालं, कारण त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल द्यावं लागलं कारण त्याचं भूमिपूजन झालं होतं. अशा पद्धतीनं तुम्ही जर भूमिपूजन घेतलं तर ह्या टेंभू योजनेला मान्यता मिळेल, अन्यथा मिळणार नाही. त्यावेळी ही सगळी उठली, मनोहर जोशींच्याकडे गेली आणि म्हणले ह्याच गावामध्ये साहेब की टेंभू योजनेच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, तुम्ही तर आम्हाला आश्वासन दिलंय, ठीक आहे करूया म्हटले. आणि मनोहर जोशींनी त्यावेळेला शब्द दिला आणि त्यावेळेला भूमिपूजनाची तारीख ठरली, पण त्यावेळेला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल मंजुरी टेंभू योजनेला नव्हती. त्याच्यानंतर मनोहर जोशींनी चार दिवसात सांगितलं, अहो ह्याला अजून मंजुरी दिली नाही आणि आपण नारळ कसा फोडायचा? म्हणले साहेब आम्ही पन्नास साठ हजार लोक या ठिकाणी गोळा करतोय दुष्काळी भागातली, आणि तुम्ही जर आता कार्यक्रम कॅन्सल केला तर मतदारसंघात लोक आम्हाला जाऊ देणार नाहीत, तुम्ही नारळ फोडा आणि परत मंजुरी द्या. आणि साहेब त्यावेळेला मनोहर जोशींनी आणि गोपीनाथ मुंडेंनी इरिगेशन डिपार्टमेंटकडून मान्यता माहिती घेतली आणि ताकारी म्हैसाळचं विदाऊट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल त्या ठिकाणी मान्यता न घेता भूमिपूजन केलं होतं. अशा धर्तीवर टेंभूचं भूमिपूजन त्यावेळेला त्या ठिकाणी केलं. टेंभूचं भूमिपूजन झालं त्यावेळेला भाऊ या ठिकाणी साठ हजार लोकांचा मॉब होता. या ठिकाणी कडेगावच्या हायस्कूलच्या ग्राउंडवर कार्यक्रम झाला. मनोहर जोशी त्या ठिकाणी आले होते, महादेव शिवणकर इरिगेशन मिनिस्टर आले होते. भूमिपूजन झालं. भूमिपूजन झाल्यानंतर ज्या वेळेला परत इरिगेशन सेक्रेटरीनी बोलून घेतलं आणि संपतराव आता भूमिपूजन झाले, आता त्याचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हलची फाईल माझ्याकडे आहे, मागवून घ्यायला सांगा. आणि महादेव शिवणकर ती फाईल घे-, घेऊन गेल्यानंतर फायनान्सनं सांगितलं होतं की ही योजना मंजूर करता येत नाही. मनोहर जोशी म्हणले चौदाशे कोटीची योजना आहे संपतराव, हे कसं करता येईल? परंतु त्याच्यात साहेब गोपीनाथ मुंडे साहेब फार हुशार होते. गोपीनाथ मुंडे साहेब म्हटले होईल नाही तर जाईल, मंजुरी देऊन टाका.
त्यावेळेला टेंभू योजनेला मंजुरी दिली आणि त्यावेळेला संपतरावांना एकच वर्ष आमदार होते, पंच्याण्णव ते शहाण्णव, शहाण्णवला त्यांचं निधन झालं. परंतु त्या काळामध्ये टेंभूला मंजुरी मिळाली आणि शंभर सव्वाशे कोटी रुपये टेंभूच्या खात्यावरती आले. ताकारी योजना त्र्याऐंशी साली सुरू झाली, परंतु ताकारी योजनेचं काम त्र्याऐंशी ते पंच्याण्णव फक्त किती झालं होतं तर सहा टक्के. परंतु युती सरकारच्या काळामध्ये या ताकारी आणि म्हैसाळ योजनेचं काम सहा टक्क्यावरून ऐंशी टक्क्यापर्यंत काम झालं आणि त्याच्यानंतर अण्णांचं निधन झालं. अण्णांचं निधन झाल्यानंतर या ठिकाणी मनोहर जोशी फार भावूक झाले की संपतरावांना एकच वर्ष मिळालं आणि गडबड झाली. त्याच्यानंतर मला सांगितलं इलेक्शन लढवायचं. माझी मानसिकता निवडणूक लढवण्याची नव्हती, कारण साहेब पैशाचा प्रश्न होता. आमचा दुष्काळी भाग, संपतराव अण्णांचं इलेक्शन पंच्याण्णवला झालं होतं आणि शहाण्णवला दुसरं इलेक्शन करणं आमची परिस्थिती नव्हती त्यावेळेला. परंतु आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबा इलेक्शन आपल्याला लढवावं लागेल, हे कार्यकर्ते आपण काय वाऱ्यावर सोडणार आहे का? आणि कार्यकर्त्यांना जीवन ठेवायचं असेल, हा गट जीवन ठेवायचा असेल तर आपल्याला निवडणूक लढवावं लागेल. साहेब, महाराष्ट्रामध्ये एकच पोटनिवडणूक त्यावेळेला लागली आणि त्यावेळेला मी अपक्ष म्हणून उभा राहिलो. भाजप shivsena माझ्या बरोबर होती. मनोहर जोशी या ठिकाणी प्रचाराला याच ठिकाणी सभा झाली आणि त्यावेळेला मी पतंगराव कदमांच्या विरोधात शहाण्णव साली निवडून आलो. त्याच्यानंतर माझी जबाबदारी वाढली. टेंभूला विरोध झाला. टेंभूला लँड ॲक्विशनला नदीमध्ये टेंभू गावानं प्रॉब्लेम केला. कराडचे आमदार त्यावेळेला कैलासवासी पी डी पाटील होते. पी डी पाटलांना सांगून त्या लोकांची चर्चा केली आम्ही. ते म्हटले आम्हाला तिप्पट मोबदला पाहिजे. मनोहर जोशी कराडला आले, त्यांची मीटिंग केली आणि तिप्पट मोबदला मनोहर जोशींनी त्यावेळेला दिला. मला सांगताना अभिमान वाटतो की देवेंद्र भाऊंचे जसे निर्णय आहेत तसे मनोहर जोशींचे त्यावेळेला निर्णय होते. धडा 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 त्यांनी निर्णय घेतले आणि टेंभूचं काम त्यावेळेला चालू झालं. सांगण्यात सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की हे सगळं भाऊ झालं, परंतु माझं दुर्दैव असं ह्या योजनांना गती मिळाली, ताकारीला गती मिळाली, पण निवडणुका सात आठ महिने आधी लागल्या. म्हणजे संपतराव देशमुखांची पंच्याण्णवची निवडणूक ते वारल्यानंतर शहाण्णवची पोटनिवडणूक आणि त्याच्यानंतर सात आठ महिने आधी विधानसभेची निवडणूक लागली, त्याला परत मला उभा राहायला माझ्याकडे पेट्रोलला पैसे नव्हते, डिझेलला माझी वाहनं बंद पडली आणि माझा त्या ठिकाणी पराभव झाला, पैशासाठी झाला. माझ्या नशिबामध्ये सव्वा चार वर्षामध्ये तीन विधानसभेच्या निवडणुका लढवायचं माझ्या नशिबामध्ये आलं. मला काय दुःख त्याचं झालं नाही, परंतु एका गोष्टीचं दुःख झालं साहेब, की मनोहर जोशींनी मी निवडून आल्यानंतर चर्चा झाली आमची आणि ठरलं की संपतराव देशमुखांचं टेंभू योजनेला नाव द्यायचं. जी आर झाले, निवडणुका झाल्या, आम्ही सत्तेत आलो नाही आणि नवीन सरकार आलं आणि नवीन सरकारनं तो जी आर संपतराव देशमुख टेंभू योजनेचा झालेला जी आर कॅन्सल केला. हे फार मोठं आमच्या आयुष्यातलं अपयश म्हणावं लागेल, कारण ज्याच्या ज्याच्या हाती सत्ता त्याच्याकडे सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळं ते काम आमचं अपुरं राहिलं. साहेब, माझी विनंती आहे, ती फाईल एकदा मागची काढून घ्या आणि त्याच्यात तुम्ही बघा की संपतराव देशमुखांचं नाव त्या योजनेला दिलंय का नाही. नवीन सरकारनं त्यावेळेला ते कॅन्सल केलं. ठीक आहे, झाल्या गोष्टी, आम्हाला काय त्याच्याबद्दल हरकत घ्यायची नाही, परंतु पाण्याचं काम झालं आणि दोन हजार तीन चारला टेंभूचं पाणी वरती आलं. पण साहेब, मी सहा टक्क्यावरून ताकारी योजना माझी आमदारकी संपेपर्यंत ऐंशी टक्क्यापर्यंत नेली आणि ज्यावेळेला इलेक्शन लागली त्यावेळेला योजनेचं काम पूर्ण झालं आणि मी इलेक्शनला हरलो आणि योजना चालू करायची नाही म्हणली, योजना चालू केली नाही. दहा हजार माणसं घेऊन मी विट्याला उपोषणाला बसलो, पाच दिवस उपोषण केलं आणि सहाव्या दिवशी ताकारी योजना सुरू झाली, ते पाणी पिऊन मी उपोषण सोडलं ताकारी योजना. हा इतिहास या भागातला आहे आणि आम्ही संघर्ष केला, आम्ही राष्ट्रवादीत होतो, राष्ट्रवादीमध्ये बी संघर्ष केला, परंतु कुरघोडीच्या राजकारणामध्ये आम्हाला राष्ट्रवादीमध्ये बी त्रास झाला. आमचा एकच प्रॉब्लेम आहे, जाईल तिथं प्रामाणिक राहणं, आणि प्रामाणिक राहिल्यामुळं आम्हाला प्रत्येक गोष्टीचा त्रास होत गेला. साहेब, भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, तुम्ही मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली, सात वर्ष भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला संधी दिली. डबल संधी भारतीय जनता पार्टीत मिळत नाही, परंतु सांगलीला भारतीय जनता पार्टी सात वर्ष मला भाजपची काम करण्याची संघटनेची संधी भाऊनी दिली. एकच सांगायचं तात्पर्य, माझ्या काळामध्ये जिल्हा परिषद महापालिका गेली, मी आणलेली नाहीये, परंतु ही स्टेजवर झालेली नेते मंडळी आमची खाडे साहेब, गाडगीळ साहेब, ही सगळी मंडळी आहेत, यांनी सगळ्यांनी एकत्र होऊन हे काम केलं. परंतु यांना एकत्र ठेवण्याचं काम सात वर्षामध्ये मी केलं. माझ्या कालावधीमध्ये बाहेर कोण गेला नाही. मागं दोन अडीच वर्षे सरकार हे आलं, भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आम्ही फुटू दिली नाही. मला सांगताना एक आनंद होतोय मनापासून की हे सगळं करत असताना देवेंद्र भाऊची ताकद होती म्हणून हे सगळं झालं.
मी आमदार का खासदार कुठलं वैधानिक पद आहे माझ्याकडे, परंतु आमदार खासदाराच्या बरोबरीत या मतदारसंघामध्ये निधी आला तो फक्त देवेंद्र भाऊमुळे. ताकारे टेंभूला पाहिजे एवढे पैसे दिले, कुणी दिले? देवेंद्र भाऊनी दिले. पद असू दे नसू दे, पदाची मला काय फार मोठी अपेक्षा असं नाही. मला तेरा महिन्याची विधान परिषद मिळाली, तेरा महिन्यानंतर काय पॉलिटिकल ऍडजस्टमेंट असतील पुढे मला संधी देता आली नाही, म्हणून मी विधानसभा लोकसभेचं तिकीट मागितलं. लोकसभेला काही राजकीय ऍडजस्टमेंट असतील मिळालं नाही, लोकसभेला मला तिकीट मिळालं नाही म्हणून मी नाराज नाहीये. नाराज एका गोष्टीवर आहे, संग्रामने सांगितलं की माझ्या कार्यकर्त्यावर कुठला अन्याय होता कामा. आम्ही कुठल्या विरोधकाला घाबरत नाही, परंतु आमच्यातून आमच्यात काय गडबड होता कामा नये. आम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे ही माणसं सांभाळलेली आहेत. सत्ता असू दे नसू दे, आम्ही काही असलं दोन हात कलेक्टर असू दे, मामलेदार असू दे, फौजदार असू दे, दोन हात करून माणसाच्या कॉलरला धक्का कधी लागू दिला नाही. म्हणून ही जनता सत्ता नसली तरी आमच्या पाठीमागे. कितीही त्रास झाला, किती अडचणी झाल्या तर कधी लोकांनी आम्हाला अंतर दिलं नाही. साहेब, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यानंतर मी पक्षाचा अध्यक्ष होतो. आठ पैकी सात जागा आमच्या ठिकाणी या निवडून आल्या, दोन्ही पंचायत समित्या निवडून आल्या. का आल्या तर ही समोर बसलेली प्रामाणिक होती, बिन पैशाचं काम करणारी स्वाभिमान माणसांची फळी होती, म्हणून हे सगळं शक्य झालं. मला मनापासून आनंद आहे भाऊ. आम्हाला राजकीय पद एखादं मिळू दे नाहीतर नाही मिळू दे, परंतु मला देवेंद्र भाऊंनी कधी अंतर दिलं नाही. मी कागद एखादा घेऊन गेलो आणि बिन शेरा मारता आलो असं कधी झालं नाही. भाऊंना मी म्हटलं भाऊ असं लिहा तर भाऊ असं लिहितात. ह्याच्यात मला आमदारकी खासदारकी सगळंच मिळालं. आणि हे आपण काय मिळवलं असेल तर हे मिळवले. देवेंद्र भाऊचा विश्वास आहे. आणि राजकारणामध्ये पैसे देऊन ह्या गोष्टी मिळत नाहीत, हे विश्वासानंच विश्वास मिळत असतो. आणि भाऊ आम्ही विश्वासाला कधी तडा देऊ जात कधी कुणाचा दिला नाही. राष्ट्रवादीत असताना सुद्धा राष्ट्रवादीला कधी आम्ही फसवलं नाही. साहेब, मला शरद पवारांनी सांगितलं, पृथ्वीराज तुला विधानसभेचा अर्ज भरायचा. मला अर्ज भरायला पाठवलं आणि लगेच गडबडी झाल्या आणि विलासराव शिंदे यांचा अर्ज भरायला ठरलं. परत दुसऱ्या वेळेला बोलवलं, रमेश शेडगे यांचा अर्ज भरला, मला अर्ज भर मी ज्या ज्या वेळेला पुढे येईन त्या त्या वेळेला माझा अर्ज डावलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. ह्याचा साहेब मूळ काय तर मी ऍडजस्टमेंटचं राजकारण करत नाही. ज्या पक्षात असतो तिथं प्रामाणिक असतो. ह्या पक्षात राहून दुसऱ्याचा मुका घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही, म्हणून ही शिक्षा मला दिली.
आणि हेच तुम्हाला मला सांगायचं आहे की भाऊ, आम्हाला सत्ता मिळू दे नाही मिळू दे, आमच्यावर काही फरक पडत नाही, परंतु आम्ही निष्ठेनं आपल्याबरोबर राहणार. आठ वर्षामध्ये जी ताकद दिली ती देवेंद्र भाऊने जी ताकद दिली ती कुणीही दिली नाही. आमचा कुळस्वामी परमेश्वर म्हणून आम्ही देवेंद्र भाऊकडे बघतो. आणि आज आमची माणसं काय दुखावलेत, काय प्रॉब्लेम आहेत कुणाचे काय आहेत, परंतु मी स्पष्टपणे सांगितलं की देवेंद्र भाऊकडे आपल्याकडे बघा. आम्हाला दुसरं कोण नाही, आम्हाला मोदी नाहीत, अमित भाई नाहीत, कुठं योगी नाहीत, आमचा फक्त देवेंद्र भाऊ, दुसरं कोण नाही. जिल्हा परिषदा ज्यावेळेला झाल्या, महापालिका झाल्या भाऊ, त्यावेळेला चंद्रकांत दादा या ठिकाणी होते, खाडेभाऊ आहेत, गाडगीळ साहेब आहेत. काय ताकदीनं निवडणुका झाल्या, कशा पद्धतीने हे सगळे एकत्र होते Congress राष्ट्रवादीवाले, तरी आम्ही त्यांना ऐकलो नाही. याचं कारण असं आहे की एक वाक्यता जर भारतीय जनता पार्टीमध्ये असेल तर आम्हाला इथं कुणी अडवू शकत नाही. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक वाक्यता ठेवणं हे इथून पुढच्या काळात अत्यंत महत्त्वाचं आहे. आमचा शत्रूला आम्ही पाडाव करायला आम्ही पूर्ण खंबीर आहे, परंतु आमच्यात एक वाक्यता असणं गरजेचं आहे. आज मनाला वेदना होतात. आमचा दुष्काळी फोरम होता, त्या ठिकाणी अनिल भाऊ, राजेंद्र अण्णा, विलासराव जगताप, अजितराव घोरपडे ही सगळी मंडळी आम्ही दुष्काळी फोरमची. अजितराव आणि विलासराव आमच्यातून गेले, आम्ही त्यांना थांबवू शकलो नाही. मनापासून आम्हाला वेदना होत आहेत. त्यांना पण आमची विनंती आहे की ज्या काय झाल्या असतील चुका मागं पुढं सुरूया, परंतु अंतर देऊन आता आपण चालणं बरोबर नाही. देवेंद्र भाऊंनी आपल्यासाठी काहीतरी केलंय, आपण सगळ्यांनी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभा राहिलं पाहिजे. अडचणीच्या काळात देवेंद्र भाऊच्या मागं, मोदींच्या मागं उभं राहणं हे आपलं काम आहे. आणि ज्या चुका झाल्या असतील त्या इथनं पुढं भाऊ दुरुस्त व्हाव्यात एवढीच आमची विनंती आहे. आम्हाला एकच आहे की खासदारांना पण विनंती आहे, आमचं काम करू नका, परंतु विरोधकाकडून आम्हाला त्रास होणे एवढीच आमची काय, आम्हाला दुसरं काय नको. आणि आम्ही मागच्या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये सहासष्ट हजार मतं या मतदारसंघामध्ये संजय काकांना पडली, त्र्याहत्तर हजार मतं विशाल पाटलांना पडली आणि चाळीस हजार मतं गोपीचंद पडळकरांना पडली. म्हणजे आम्ही कामात कुठं पडलो नाही कमी. मग Congress पडलेली मतं जर आमचीच आहेत, इकडं बी म्हणत आहेत आणि Congress वाले सगळ्यांनाच सांगतायत ही सगळी मतं आमची आहेत. अरे काय चाललंय काय? गोपीचंदला म्हणायचं आमची मतं आहेत, भाजपला म्हणायचं आमची मतं आहेत, Congress ला म्हणायचं आमची मतं आहेत. मग तुमची एवढी मतं आहेत तर मग पंचायत समिती झेडपी गेली का?
ह्याचं उत्तर त्या ठिकाणी द्यावं लागेल. परंतु चेंडूसारखं काम आमचं नाही, आम्ही प्रामाणिकपणे काम करणारी मंडळी आहे. आणि मी या ठिकाणी जास्त बोलत नाही, मी एवढंच सांगेन की वेळ फार कमी आहे, भावना जायचा आहे, पंतप्रधानांचा कार्यक्रम आहे. भाऊ, मी या निमित्तानं एकच आपल्याला आश्वस्त करतो, काही नाराजी वगैरे आमच्या लोकांच्यात आहे नाही असं नाही, परंतु ती सगळी दुरुस्ती करून आम्ही ताकदीनं आपल्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणू, एवढीच आपल्याला ग्वाही देतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.